आपल्या इथे लग्न म्हणजे एक मोठी पर्वणीच असते. धमाल, मजा मस्ती, डान्स आणि आपलं लग्न वेगळं आणि चर्चेत राहावे यासाठी आगळा वेगळा प्रयत्न सुरू असतो. या दरम्यान मंडपात नवरा नवरीची एंट्री लक्षवेधी ठरते. कोणी पालखीतून, कोणी घोड्यावरून, तर कोण बैलगाडी मंडपात धमाकेदार एंट्री करत असतात. पण आज सोशल मीडियावर असा एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे, ज्यामध्ये नवऱ्या मुलाने एंट्री घेतल्यावर सगळे फक्त आणि फक्त गाडीकडे बघत राहिले आहेत. बॅटमॅनची खास गाडी बॅटमोबाईलबद्दल तुमच्यातील अनेक लोकांना माहीत असेल. तर बॅटमोबाईल ही डी सी कॉमिक्सच्या सुपर हिरो बॅटमनने चालवलेली आयकॉनिक हायटेक कार आहे. या गाडीला गॅझेट्स, शस्त्रे आणि मजबूत कवच असते. ही गाडी बॅटमनला गुन्हेगारांशी लढायला मुख्य साधन आणि यंत्र दोन्ही म्हणून मदत करते. त्यातच नवरदेवाने घोडा आणि विंटेज कार सोडून बॅटमोबाईलवरून जबरदस्त एंट्री केली आहे. हे पाहून लग्नातील पाहुणे आणि बॅटमॅनच्या चाहत्यांना धक्का बसला असेल एवढे तर नक्कीच. हा नवरदेव सदरा, कुर्ता, फेटा घालून आयकॉनिक सुपरहिरोच्या बॅट मोबाईल बसून लग्न मंडपात पोहोचला आहे. या खास एंट्रीला मित्रमैत्रिणी, कुटुंबातील सदस्य ढोल नागाड्यांच्या तालावरती नाचून साथ देताना दिसत आहेत. पण तुम्ही जर व्यवस्थित पाहिले तर या गाडीला नेहमीप्रमाणे सजावट किंवा बदामात नवरा नवरीचे नाव अजिबात करण्यात आलेलं नाही. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओतील अनोखी वरात एकदा तुम्ही सुद्धा नक्की बघा.
सोहणिया ते रंग देख लो।